खालापूर तालुक्यातील साजगाव-आडोशी मार्गावर काल रात्री घडलेल्या भीषण अपघाताने बेकायदेशीर वाहतुकीचा पर्दाफाश केलाय. काल रात्री साडेआठ वाजता एका अल्पवयीन मद्यधुंद मुलाने भरधाव वेगाने पाण्याचा टँकर चालवत थेट आतकरगाव येथील विनस वायर कंपनीच्या गेटवर जोरदार धडक दिली. या अपघातात टँकरचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने जीवितहानी टळली. मात्र या घटनेमुळे स्थानिक नागरिक संतप्त झाले असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. साजगाव-आडोशी मार्ग हा औद्योगिक कंपन्यांसाठी महत्त्वाचा मार्ग असून येथे रात्रीच्या वेळी बेकायदेशीर वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. स्थानिक ठेकेदारांकडून औद्योगिक कंपन्यांना पाणी पुरवण्यासाठी नियमांचे उल्लंघन करून टँकर चालवले जातात आणि या कामासाठी अल्पवयीन मुलांचा सर्रास वापर केला जात असल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. या अपघाताने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत, जसे की लायसन्स नसताना अल्पवयीन मुलाकडे टँकर कसा आला, त्याला वाहन चालवण्याची जबाबदारी कोणी दिली, बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई का होत नाही, असे अनेक प्रश्न उभे राहतात. स्थानिक नागरिकांनी यापूर्वीही प्रशासनाला या रस्त्यावर अयोग्य आणि धोकादायक वाहतुकीविरोधात तक्रारी केल्या होत्या, परंतु कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. सदर टँकर चालक आणि मालकाविरोधात तातडीने गुन्हा दाखल करावा, तसेच बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या ठेकेदारांवर देखील कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी राजेंद्र गायकवाडसह ब्युरो रिपोर्ट, आतकरगाव.